भारतीय जनता पार्टीचा आज स्थापना दिवस. त्यानिमित्त अर्धापूर शहरातील धर्मराज देशमुख यांच्या निवासस्थानी हा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रथमतः ध्वजारोहण करण्यात आले, त्यानंतर राष्ट्रगीत घेण्यात आले. तसेच या स्थापना दिनानिमित्त अर्धापूर शहरातील ज्येष्ठ नागरिकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी धर्मराज देशमुख, राजेश्वर शेट्टे, जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख, बालाजीराव गव्हाणे, रामराव भालेराव, विलास साबळे, योगेश हळदे, व्यंकटी राऊत, बाबूराव हेंद्रे यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी आनंद सोनटके, Prasar Marathi News न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे. त्यानिमित्त अर्धापूर शहरातील अं, भारतीय जनता प- पक्षाचे प्रदेश कार्य सदस्य धर्मराज देशमुख यांच्या निवासस्थानी आज स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे. या- यावेळी ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. आज आपल्यासोबत अं, नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष किशोर देशमुख अं, सोबत आहेत. त्यांच्याशी आपण या संदर्भात संवाद साधणार आहोत.
आज संबंध भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा पंचेचाळीसवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्त राष्ट्रीय व प्रदेशहून आलेल्या सूचनेप्रमाणे आज अर्धापूर मंडळामध्ये नांदेड लोकसभेमध्ये मोठ्या आनंदाने पक्षाच्या स्थापना दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पक्षाचे जे एकोणीसशे ऐंशीला स्थापनेच्या वेळेस जे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ पदाधिकारी होते, त्यांचाही आम्ही समयोचित सत्कार केला. पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या असलेल्या नागरिकांचा, लाभार्थ्यांचाही आम्ही आज सत्कार केला. मतदार यादीचेही वाचन करण्यात आले. नांदेड जिल्ह्यामध्ये, विशेषतः नांदेड जिल्हा उत्तरमध्ये प्रत्येक बूथवर ध्वजारोहण, कार्यकर्त्याच्या घरी ध्वजारोहण, मतदार यादीचे वाचन, नमो ॲपचे डाउनलोड, सरळ ॲपचे डाउनलोड आणि मायक्रो डोनेशन, पाच रुपयापासून ते आपल्याला जमेल तेवढं डोनेशन भारतीय जनता पार्टीला सामान्य माणसाकडून घेण्यात आले. आजच्या स्थापना दिनी खरं तर पक्षाच्या सर्वच नेते आणि कार्यकर्ते एकोणीसशे ऐंशी पासून दोन हजार तेवीस पर्यंत ज्यांनी ज्यांनी या पक्षासाठी कष्ट घेतले, संघर्ष केला, काही जणांनी प्राणाची आहुती दिली, त्या सर्वांना त्यांच्या कष्टाला आम्ही सलाम करतो. खरं तर त्यांच्यामुळेच आज भारतीय जनता पार्टी भारतात नंबर एकवर आणि जगातला सर्वात मोठा संघटनादृष्ट्या मोठा पक्ष झालेला आहे आणि त्यांच्या त्यागातून हा पक्ष उभारलेला आहे. आणि सामान्य माणूस, शेवटचा माणूस, वंचित असलेला माणूस, त्याचा अंत्योदय जे श्यामाप्रसाद मुखर्जींनी स्वप्न पाहिलं, गोळवलकर गुरुजींनी, ते पूर्ण करण्यासाठी अहोरात्र काम करेल आणि सामान्य माणसाचा उत्कर्ष करत असताना हा भारतही जगामध्ये बलशाली झाला पाहिजे यासाठी मोदींचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काम करणार आहेत. येत्या सव्वीस एप्रिलला लोकशाहीचं पवित्र मतदान आपल्या नांदेड जिल्ह्यात आहे आणि सर्वसामान्य माणसाला भारतीय जनता पार्टीला आणि मोदीजीला आशीर्वाद देऊन नवभारत घडवण्यासाठी काम करावं, आशीर्वाद द्यावा अशी आम्ही आज स्थापना दिनी प्रत्येक घरी जाऊन विनंती करत आहोत, लाभार्थ्यांना भेटत आहोत. आपल्या सर्वांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या स्थापने दिनानिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.